विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तुमच्या घरामध्ये रोजच्या व्यवहारात तुम्ही या शब्दांचा वापर करतात. नेमकं कोणत्या वस्तूसाठी कशा प्रकारे या शब्दांचा वापर केला जातो ते आज आपण बघणार आहोत. ही काय आहे आणि ही काय आहे? या दोन पट्ट्यांमध्ये काय फरक दिसतो? पंकजा, तुला काय फरक वाटतोय?
एक लांब आहे आणि एक छोटी.
छोटी आहे, बरोबर. एक लांब आहे आणि एक छोटी आहे. अजून काय सांगता येईल? हा वंश?
एक मोठी आणि एक
एक मोठी, एक छोटी आहे, बरोबर. अजून वंश?
मोठी लांब आहे आणि छोटी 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 आहे.
छोटी छोटी आहे, बर. आता इकडे लक्ष द्या. तुम्ही सर्वसाधारणपणे या दोन पट्ट्यांसाठी शब्द वापरला की ही मोठी पट्टी आहे आणि ही छोटी पट्टी आहे, बरोबर. पण गणितीय भाषेमध्ये हिला या पट्टीच्या तुलनेमध्ये ही लांब पट्टी आहे आणि ही आखूड पट्टी आहे. येतंय लक्षात? <clears throat> पुन्हा एकदा ऐका, गणिती भाषेमध्ये ही लांब पट्टी आहे आणि ही आखूड पट्टी आहे. सुजयकडे एक माळ आहे आणि माझ्याकडे एक माळ आहे, बरोबर. आता मला सांगायचं आहे की सुजयकडे असणारी माळ आणि माझ्याकडे असणारी माळ यामध्ये कोणता फरक आहे? श्लोक?
तुमची माळ मोठी आणि सुजयची माळ छोटी.
माझी माळ मोठी आहे आणि सुजयची छोटी आहे. मग याला गणिती शब्द कोणता वापरला आपण?
त्याची माळ आखूड आहे आणि तुमची माळ लांबी आहे.
लांबी का लांब आहे. ठीक आहे. बघा, माझ्याकडे असणारी ही मण्यांची माळ लांब आहे तर सुजयकडील मण्यांची माळ ही आखूड आहे. लकीराज आणि वंशकडे पेन्सिल आहे. ठीक आहे. आता कुणाची पेन्सिल कशी आहे हे मला सांगायचं आहे.
लकीराची पेन्सिल आखूड आहे आणि वंशची पेन्सिल लांब आहे.
शाबास, व्हेरी गुड. बघा इकडे, लकीराजची पेन्सिल आखूड आहे. लांबीला कमी आहे की नाही? ती लांबीला कमी असली की ती आखूड, ठीक आहे. आणि जास्त लांब असेल तर ती लांब. या दोन पेन्सिलच्या तुलनेमध्ये ही पेन्सिल लांबीला कमी आहे म्हणून तिला आखूड म्हणायचं आणि या पेन्सिलपेक्षा ही पेन्सिल लांबीला मोठी आहे म्हणून हिला लांब म्हणायचं. लांब पेन्सिल, आखूड पेन्सिल. केसांना लावण्याच्या या दोन पिना आहेत. या दोन पिनांमध्ये कोणती पिन लांब आहे आणि कोणती पिन आखूड आहे ते मला सांगायचंय. हा, सांग.
त्याच्या हातात लांबी आहे आणि तिकडच्या हातात आखूड आहे.
लांब आणि आखूड. बरं, ठीक आहे. त्याने सांगितलं की या हातातली पिन लांब आहे आणि या हातातली पिन आखूड आहे. ठीक आहे. कसं बघायचं बघा, हिची लांबी जास्त आहे ना, इकडच्या हातातल्या पिनची लांबी जास्त आहे म्हणून ही पिन लांब आहे आणि ही पिन आखूड आहे. दोन पट्ट्या काढलेल्या आहेत. कोणती पट्टी लांब आहे आणि कोणती पट्टी आखूड आहे कोण सांगेल मला? साहिल सांग. एक नंबरची पट्टी कशी आहे आणि दोन नंबरची कशी आहे?
एक नंबरची आखूड,
हा, आणि दोन नंबरची पट्टी
लांब.
लांब. शाबास. पण एक नंबरची जी पट्टी आहे ती आखूड आहे दोन नंबरच्या पट्टीपेक्षा. म्हणजे दोन नंबरची पट्टी कोणापेक्षा लांब आहे? एक नंबरच्या पट्टीपेक्षा. बरोबर. आता या ठिकाणी दोन झाडू काढलेले. अद्विका ये पुढे. आता कोणता झाडू लांब आहे आणि कोणता आखूड आहे लिहायचंय. शाबास, व्हेरी गुड. वेदांत ये पुढे. आता पुढे मण्यांच्या माळा दिलेल्या आहेत, त्यातील कुठली मण्याची माळ ही लहान किंवा आखूड आहे आणि कुठली मण्यांची माळ ही लांब आहे हे लिहायचंय. शाबास. वेदांतसाठी टाळ्या. त्याने बरोबर लांब मण्याची माळ आणि आखूड मण्याची माळ ओळखली आणि त्यापुढे व्यवस्थित शब्द लिहिलेले आहेत. शाबास. शाबास, व्हेरी गुड. कुठला साप लांब आहे आणि कुठला आखूड आहे हे श्रेयाने बरोबर ओळखलंय. अशा प्रकारे आपल्या आजूबाजूला असणाऱ्या दोन वस्तूंमध्ये आपल्याला लांब आणि आखूड अशा प्रकारे तुलना करता येते.